अहिल्यानगर-पुणे हायवेवर लुटमार करणारी टोळी जेरबंद, 4 आरोपी, 3 विधीसंघर्षित बालक पकडले. अहिल्यानगर-पुणे हायवेवर वाहन चालकांना कोयता व सुऱ्याचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळ्यांचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. या कारवाईत 4 आरोपी व 3 विधीसंघर्षित बालक जेरबंद करण्यात आले असून सुपा पोलीस स्टेशन हद्दीतील जबरी चोरीचे तब्बल 3 गंभीर गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने ही कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे गांधीनगर, बोलेगाव येथे संशयित इसमावर छापा टाकण्यात आला. चौकशीत त्यांनी सुपागाव परिसरात वाहन चालकांना धमकावून मोटारसायकल, मोबाईल व रोख रक्कम लुटल्याची कबुली दिली. आरोपींकडून सुपा टोलनाक्याजवळील ट्रक चालकावर कोयता, सुऱ्याचा धाक दाखवून लुटमार केल्याचेही समोर आले आहे. फरार आरोपींचा शोध सुरू असून पकडलेल्या आरोपींवर सुपा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या संपूर्ण कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा, सुपा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला. पुढील तपास सुरू आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.